प्रचाराचा शुभारंभ खासदार साहेब भीमगडापासून झाला पाहिजे, कारण का निकालाचा शुभारंभ, निकालाची सुरुवात सुद्धा या ठिकाणूनच होत असते. आणि इथल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी ठरवले की काँग्रेस पक्षाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व मतदाराला बहुजन बहुमताने निवडून द्यायचे, बरोबर आहे? ठरवले की नाही? आता आपल्या सर्वांना आमचे जे काही उमेदवार आहेत त्या सर्वांचा मी तुम्हाला परिचय करून देतो. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शहाजी अरविंदराव नळगे, माजी नगरसेवक, त्याचबरोबर सौभाग्यवती संजीवनीताई राजेंद्र भोसीकर, समोर या समोर. त्याचबरोबर सौभाग्यवती वैशालीताई बसवंते, समोर या समोर या. त्याचबरोबर सौभाग्यवती सुनंदाताई शेंडगे, त्याचबरोबर सौभाग्यवती साधनाताई हेगडे या प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आहेत. सर्व उमेदवारांना आपण जवळून ओळखता. अध्यक्षपदाचे उमेदवार, आपल्या प्रभागातील उमेदवार, दोन्ही प्रभागातील उमेदवारांचा तुम्हाला अत्यंत चांगला परिचय आहे. आणि सातत्यानं निवडणूक सुरू व्हायच्या अगोदरपासून खासदार साहेब आम्ही बैठका वगैरे चालू केल्या. भीमगडची बैठक आम्ही इलेक्शनचे त्यावेळेस फॉर्मही भरले नव्हते, त्यावेळेस पहिली बैठक आम्ही या ठिकाणी घेतली. मला या ठिकाणी खासदार साहेबाला सांगायचे, आपण आमचे खासदार आहात, आपल्याकडून आम्हाला भरपूर काही अपेक्षा आहे. भीमगड खूप जुनी वस्ती आहे. या ठिकाणी आरक्षण असल्यामुळे आतापर्यंत कुठल्याच प्रकारचं विकासाचं काम झालं नाही. रस्त्याचा मोठा प्रश्न आहे. मागे ज्या दिवशी आम्ही बैठक घेतली त्या दिवशी सर्वांनी सांगितलं की साहेब आमच्या इथे एखादा जर मृत्यू पावला माणूस तर त्याची मयत सुद्धा काढता येत नाही, इतकी वाईट अवस्था या याच्यामध्ये आहे. आरक्षण होतं, गायरान जागेवर जे नगर वसलेलं होतं त्याच्यामुळे इतके दिवस काही करता आलं नाही. पण आता येणारी नगर परिषद आपली आहे खासदार साहेब. कंधार नगर परिषदेमध्ये आमच्या सर्वांना आम्ही मतदार बंधूंना आम्ही शब्द दिलाय की नगर परिषदेमध्ये पहिला ठराव भीमगडाचं आरक्षण उठवण्याचा पहिला ठराव भीमगडाचा नगर परिषदेमध्ये घेण्यात येईल. त्याच्यानंतर पुढची सर्व जबाबदारी खासदार साहेब आपल्यावर आहे. या भागातील सर्व जे काही विकासाचे प्रश्न आहेत, आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की चार
निवडणुकीचं वातावरण एवढं गरम आहे, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झाली, बाकीचे सगळे पक्ष थंडगार झाले साहेब. कारण या शहरामध्ये फुले शाहू आंबेडकर विचाराचे माणसं असतात. इथला मतदार फुले शाहू आंबेडकर विचाराचा मतदार आहे. कारण आमच्यामधले मतं डिवायडेड होऊ नये म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जेव्हा पानभोशीला आले तेव्हा ईश्वरराव भोसीकर साहेबांनी बाळासाहेबांना साथ घातली की साहेब आपण काँग्रेस आणि वंचित या ठिकाणी युती करूया, आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी परवानगी दिली. मी सांगतो या शहरामध्ये आपले नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत शहाजी नळगे किमान पाच हजार मतांनी या ठिकाणी निवडून येणार आहेत. कारण इथलं निवडणुकीचं गणित आहे. इथं आदरणीय अरविंदरावजी नळगे साहेबांनी सातत्याने या नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. ईश्वरराव भोसीकर साहेबांसारखा एक ज्येष्ठ माणूस मार्गदर्शक म्हणून या नगरपालिकेमध्ये आमच्या सोबत आहे. आम्ही उमेदवार देताना आमचा कुठलाही उमेदवार देशी दारूच्या दुकानवाला नाही, आमचा कुठलाही उमेदवार बिअर बारवाला नाही, सुशिक्षित चांगले उमेदवार, तरुण कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत. आमच्या साधनाताई येंगडे सारख्या एक चळवळीतला कार्यकर्ता, एक चळवळीतली महिला या ठिकाणी रात्रंदिवस रात्री दोन वाजता जरी कोण फोन केला तरी महिला असून पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी लोकांचे काम, प्रश्न सोडवण्याचं काम ही साधनासारखे माणसं करतात. मी आपल्याला आवाहन करणार आहे, एकीकडे धनदांडगे लोक आहेत, चिखलीकरांचे सगळे उमेदवार हे पैसेवाले आहेत, त्यांच्याकडे पैशाचा निकष आहे, आमच्याकडे गुणवत्ता आणि कार्यकर्त्याचा निकष आहे. एकीकडे धनदांडगे लोक लोक आहेत, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. मी आपल्याला विनंती करतो, कंधारचं काय, काही वेळा आमचे पाहुणे येतात, आम्हाला विचारतात हे तालुक्याचं ठिकाण आहे का? जागोजागी झोपड्या लागलेल्या आहेत. या बाजूच्या आपल्या या ठिकाणचं हे हुतात्मा स्मारक आहे. काही दिवसापूर्वी तर हुतात्मा स्मारकाची पाटी होती. आम्ही निवेदन दिलं होतं की गार्डनला महात्मा बसवेश्वराचं किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं. जेव्हा आमचं पत्र नगरपालिकेच्या सभागृहामध्ये गेलं, दुसऱ्या दिवशी ठराव झालेला नसतानाही त्या ठरावामध्ये स्वतःच्या वडिलाचं नाव टाकलं आणि या ठिकाणी या स्मारकाच्या जागी स्वतःच्या वडिलाचं नाव टाकलं. आमचं नाव टाकण्याला विरोध नाही, पण कुठलाही व्यक्ती कोण्याही महापुरुषापेक्षा मोठा होऊ शकत नाही.
चिखलीकरांना पंधरा म्हणजे तीन टाइम झाले ते या मतदारसंघाचे आमदार आहेत. खर तर श्यामसुंदर शिंदे साहेबाचे उपकार म्हणावे लागतील या कंधार तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये त्या माणसानं काम केलं, पण प्रताप पाटलासारखी लबाडी त्या माणसाला करता आली नाही. कारण कंधारचा मुख्य रस्ता त्यांनी केला, या ठिकाणी हॉस्पिटल त्यांना मानलं, फक्त बोल बच्चन चिखलीकरांनी काही काम केलं नाही. मी आपल्याला विनंती करणार आहे की शाहू नळगे सारखा एक रात्रंदिवस या ठिकाणी राहणारा माणूस, सकाळी साडेपाचला ते उठतात, त्यांच्या उम विरोधात उमेदवार असलेले दुपारी दोनला उठतात. त्याच्यामुळे कंधारच्या लोकांना ठरवायचंय की सकाळी सहाला उठून तुमच्या कामाला पडणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष करायचं का दुपारी दोन वाजता झोपेतून उठणाऱ्या माणसाला नगरसेवक करायचं. कुठलाही आमचा नगरसेवक, मी एक जबाबदारपणानं बोलतो की आमचा नगरसेवक तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या घरामध्ये येऊन तुम्हाला अडी अडचणीला धावून त्या ठिकाणी काम करणारे आमचे कार्यकर्ते आहेत. म्हणून ही नगरपालिका एक वेगळी नगरपालिका राहणार आहे. काँग्रेस सोबत इथे या ठिकाणी वंचित आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसारखा एक निष्कलंक नेता या नगरपालिकेच्या माध्यमातून बाळासाहेबांचे सैनिक त्या ठिकाणी जाणार आहेत. म्हणून आपण कुठलाही विचार न करता पैसे खूप येणार आहेत, कारण चिखलीकरांना सगळे चंद्रपूरचे जेवढे दारूचे दुकानं बंद पडले होते सगळे आपल्या मतदारसंघात आणलेले आहेत. रोजचा इन्कम दहा बारा लाख रुपये आहे. निवडणुकीमध्ये पैसे येणार आहेत. मजा मला सांगा, मताला एक हजार म्हणजे चोपन्न पैसे रोज येते, सोळा रुपये महिना. खासदार साहेब वर्षाचे एकशे ऐंशी आणि पाच वर्षाचे एक हजार रुपये. माता भगिनी बसले तिथं, कोंबड्याचा भाव काय बोला, हसू नका, मी तुम्हाला विचारायला, भाव सांगा, कोंबड्याचा भाव काय? हजार रुपयाला कोंबड्या, बकरा सातशे रुपये किलो आहे बकऱ्याचा भाव, म्हणजे अडीच तीन चार हजाराला बकरा आहे. आणि मताचा भाव जर आपल्याला हजार रुपये देत असतील, रोजचे सोळा पैसे चोपन्न पैसे देत असतील, सोळा रुपये महिना, आपण मोबाईलचं रिचार्ज महिन्याला साडेतीनशे रुपये मारतो. मग तुम्ही काय चिखलीकरचे हजार रुपये घेऊन त्यांना पाच वर्षासाठी मत देणार आहात की तुमच्यासाठी सर्वसामान्य माणूस रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या चांगल्या उमेदवाराला आपण मतदान करणारे ठरवायचं आहे. मी आपल्याला विनंती करतो की दहा बारा दिवस एवढे खूप अवघड आहेत, गल्ली गल्लीमध्ये दारूच्या पार्ट्या चालू आहेत. काळगे साहेब, तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये काय आहे माहित नाही, पण आमच्या मतदारसंघामध्ये या चिखलीकरांना एवढा मतदारसंघ नासून ठेवला की काळी कॅरी बॅग, त्याच्यामध्ये अर्ध बकऱ्याचं मटण, अर्ध डुकराचं मटण.
पुन्हा एक पावशेरी दारू सुद्धा चांगली नाही. आंध्रामधून कुत्ता छाप दारू सगळी चिखलीकर इथं आणलेली आहे. इथं बसलेल्या सगळ्या माता भगिनीला मी विनंती करतो, कुठल्याही पक्षाचा उमेदवार असो, भले आमच्याही पक्षाच्या उमेदवाराने जर आपल्या लेकराला दारू पाजवली तर आपल्या सगळ्यांना निर्णय घ्या की दारू पाजणाऱ्याला कुठल्याही माणसाला, कुठल्याही पक्षाच्या नगरसेवकाला आम्ही मतदान करणार नाही. आमच्या मुलाला आठ दिवस दारू पाजवतील, आठ दिवस एवढी दारू पाजवतात, कुत्ता छाप दारू पाजवतात, पुन्हा आपले डोळे सुजतात, पुन्हा आपण ताडे साहेबाच्या दवाखान्यात, आपल्या सदावर्ते साहेबाच्या दवाखान्यात हजार रुपयाची दारू प्यायची, दवाखान्यामध्ये पाच हजार रुपये घालायचे नसतील तर आपण निर्णय घ्या. येणाऱ्या दोन तारखेला काँग्रेसची निशाणी आहे पंजा, वंचित बहुजन आघाडीची निशाणी आहे गॅस सिलेंडर. आपल्याला जर स्वयंपाक करायचा असेल तर आपला हात बी लागतो आणि सिलेंडर बी लागतो, आणि हातन सिलेंडर दोन्ही एका ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. कंधार नगरपालिकेमध्ये जेव्हा तीन तारखेला निकाल लागेल त्या दिवशी आपले नगराध्यक्ष म्हणून शहाजी नळगे या ठिकाणी असतील असे शंभर टक्के ग्वाही देतो. आणि या आपल्या प्रभागामधले आमचे वीसच्या वीस वंचितचे किती असतील, काँग्रेसचे किती असतील ह्याला महत्व नाही, पण आमचे वीस उमेदवार वंचितचे आणि काँग्रेसचे म्हणून या कंधार नगरपालिकेमध्ये आहेत आणि एकवीसवा उमेदवार आमचे शहाजी नळगे आहेत. या सर्व उमेदवाराला आपण प्रचंड मताने विजयी करावं असं या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.